फटाक्यांची आतषबाजी, ढोलताशांचा दणदणाट, लेझिम पथकं आणि अधूनमधून येणाऱ्या पावसाच्या सरी तसंच गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात गणरायाचं भुदरगड तालुक्यात जल्लोषात आगमन झालं. सकाळपासूनच घरगुती गणेश मूर्ती नेण्यासाठी कुंभारवाड्यांमध्ये नागरिकांची गर्दी झाली होती. गारगोटीसह भुदरगड तालुक्यातील कडगाव, पिंपळगाव, वाघापूर, पाचर्डे, कूर, मिणचे परिसरात गणरायाचं आगमन मोठ्या उत्साहात झालं. मोरयाच्या गजरात गणेश भक्त आपल्या लाडक्या गणरायाला घरी घेऊन जात होते. ठिकठिकाणी आनंदी वातावरणात गणेशाचं घराघरात आगमन झालं. कोकणातील गणपती सण सर्वात मोठा सण असल्यानं सामूहिक पद्धतीनं अनेक गावात एकाच दिवशी एकाच वेळी पारंपरिक पद्धतीनं गणपतीचं आगमन गावात झालं. चाकरमानी गणरायाच्या सेवेसाठी गावागावात दाखल झालेत. गणपती आगमनापासून गौरी गणपतीच्या विसर्जनापर्यंत पुढचे 5 दिवस भजन आणि लोककलांनी कोकणातला गणेशोत्सव बहरून जाणार आहे. गावागावात सार्वजनिक मंडळांनी भव्य सजावट आणि पारंपरिक पद्धतीनं मंडप उभारले आहेत. ग्रामीण भागातील लहान मुलांमध्ये तर उत्साह ओसंडून वाहतोय. कोकणातील प्रत्येक घरामध्ये गणपतीचं आगमन म्हणजेच कौटुंबिक एकत्रीकरणाची संधी ठरते. यंदा गणेशोत्सवानिमित्त कोकणात पर्यावरणपूरक मूर्तींना अधिक पसंती मिळाली आहे. मातीच्या मूर्ती आणि नैसर्गिक सजावट करून श्रद्धाळूंनी पर्यावरण जपण्याचा संदेश दिलाय.